मिरज रेल्वे स्थानक परिसरात पाकीटमारांची मोठी दहशत आहे. पाकीटमाराने एकाला तीक्ष्ण हत्याराने भोसकून गंभीर जखमी केलंय. मिरज रेल्वे स्थानकाबाहेर रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. पवन मागाडे राहणार दिंडी वेस मिरज याला छातीमध्ये तीक्ष्ण हत्याराने भोसकल्याने तो गंभीर जखमी झालाय. पारधी पाकीटमार पल्ली काळे राहणार टाकळी याने पवन मागाडे यांचे पाकीट मारत असताना पवनने विरोध केला. पल्ली काळे याने खिशातून तीक्ष्ण हत्यार काढून पवन मागाडे याच्या छातीमध्ये भोसकले. या हल्ल्यात पवन मागाडे हा गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी पल्ली काळे याला महात्मा गांधी चौकी पोलिसांनी अटक केली आहे. रेल्वे स्थानक परिसरात पाकीटमारांची मोठी दहशत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात लूट केली जाते. पाकीटमाराच्या दहशतीने नागरिक हैराण झालेत.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.